मंत्रिपदापासून वंचित राहिलेले भारतीय जनता पक्षाचे आमदार ravindra chavan यांच्यावर पक्षाने आता मोठी जबाबदारी दिली आहे. महाराष्ट्र भाजप कार्यकारी अध्यक्षपदी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी ravindra chavan यांची नियुक्ती करण्यात आली. शिर्डी येथे सुरू असलेल्या राज्यस्तरीय अधिवेशनाआधी झालेल्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी ravindra chavan यांची नियुक्ती पुढील काळात केली जाणार असल्याची देखील माहिती सूत्रांकडून मिळत आहे. प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी तुर्तास चंद्रशेखर बावनकुळे हेच सांभाळणार आहेत. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी अजूनही चंद्रशेखर बावनकुळे असून त्यांनी प्रदेशाध्यक्षपद अद्याप सोडलेले नाहीये. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे असलेली प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी ravindra chavan यांच्याकडे दिली जाईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यांनी माध्यमांना ravindra chavan यांची नियुक्ती झाल्यानंतर प्रतिक्रिया दिली आहे. पक्ष नेतृत्वाला धन्यवाद देतो. सर्वांनी मला कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली, हा माझा सन्मान असून कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा हा पक्ष असल्याचं ravindra chavan म्हणाले. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांच्या नेतृत्वाखालील पूर्ण बहुमताचं महायुतीचं सरकार चांगलं चाललं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील जनतेच्या अपेक्षा पूर्ण होतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. ravindra chavan हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. सलग चार वेळा दोन हजार नऊ पासून त्यांनी या मतदारसंघातून विजय मिळवलाय. ravindra chavan यांनी पन्नास हजारांपेक्षा जास्त मताधिक्य काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मिळवलं. ravindra chavan यांनी एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारली होती.